नमस्कार, मी नेताजी शिवाजी बाबर, गारडी सरपंच, मुक्काम पोस्ट गारडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली बोलतो. आता जे तुम्ही स्थळ पाहताय, आम्ही तिथे उभा राहिलो, तर अगोदर पाणलोटचं कुठलंही काम झालेलं नव्हतं. आता जे पाठीमागे तुम्ही ऊस वगैरे पाहताय, हिरवळी पाहताय, ते फक्त पाणलोटच्या कामामुळेच हे शक्य झालं. त्यासाठी आम्हाला तालुका कृषी अधिकारी, पाणलोट समिती यांचं चांगलं मार्गदर्शन लाभलं आणि ह्या बंधाऱ्यावरती कमीत कमी एक 20-25 विहिरी निर्माण झाल्या. त्यामुळं शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं, ऊस लागवड केली, फळबाग लागवड केली, आर्थिक उत्पन्न चांगलं झालं. त्यामुळं आम्हाला ह्या पाणलोट क्षेत्रातून भरपूर लाभ झालेला आहे. आम्ही त्या पाणलोट समितीचे फार आणि महाराष्ट्र शासनाचे फार फार आभारी आहे. ओके.